नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. मनपाच्या मालमत्ता करात छत्तीस टक्केवरून तीस टक्के व मालमत्ता करात घसारा धरून आकारणी करण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे संगणक प्रणाली सुरू करण्यासाठी उशीर झाल्याने मालमत्ताधारकांना दहा टक्के सूटचा लाभ घेता आला नसल्याने त्यामुळे एक मे दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत फक्त चालू आर्थिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या चालू मागणी बिलावर मालमत्ता करात दहा टक्के सूट देण्यात येईल, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार. धुळे महानगरपालिकेच्या मालमत्ता कराच्या संदर्भामधलं आपण असेसमेंटचं जे काम आपलं गेल्या तीन चार वर्षापासून सुरू होतं ते काम आपलं अंतिम टप्प्यामध्ये होतं. आपली काल आपली ती पूर्ण फायनल प्रोसिजर कंप्लीट झाली. एक तारखेपासून नागरिकांना बिलं मिळतील. हद्दवाढ भागामध्ये यापूर्वीच आपण टॅक्स असेसमेंटचं काम पूर्ण केलेलं होतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जवळजवळ छत्तीस टक्के दराने आपण त्या रेटेबल व्हॅल्यूनी आपण टॅक्स असेसमेंट करत होतो. आमदार महोदय अनुपभैया अग्रवाल नागरिकांच्या सगळ्यांच्या मागण्या आणि बाकीच्याच बऱ्याच गोष्टी पा मधल्या काळामध्ये याच्यावर सेक्रेटरी महोदयांकडे पण वेळोवेळी बैठका झाल्या होत्या. आणि हा जो टॅक्सचा दर आहे छत्तीस टक्क्याचा, तो छत्तीस टक्क्यावरनं नागरिकांना रिलीफ मिळावा, कुठल्याच ड वर्ग महानगरपालिकेमध्ये इतक्या जास्त दरांनी टॅक्सेशन होत नाही असं हे होतं, प्रेझेंटेशन होतं. तर त्यामुळं आपण तो छत्तीस टक्क्याचा तो दर तीस टक्क्यावर आणण्यासाठी आपण प्रयत्न केला. आपण तो तश तशा स्वरूपाचे ठराव केले आणि आपण घसाराच्या बाबतीत पण जुन्या इमारतींना घसारा मूल्य ला जे लावायचं होतं त्याच्या बाबतीत पण आपण रिमेडीज काढल्या त्याच्यावर आणि जवळजवळ पाच स्लॅबमध्ये आपण घसारा याच्यामध्ये नागरिकांना जुन्या इमारतींसाठी उपलब्ध करून दिला. या सगळ्याचा परिणाम म्हणून जे हद्दवाढ भागामधलं जे टॅक्सेशन झालं तिथलं छत्तीस टक्क्यावरनं तीस टक्क्यावर त्यांचं हे आलं आणि सबस्टॅन्शियल कमी याच्यामध्ये टॅक्सेशनमध्ये त्यांना रिलीफ त्याच्यामध्ये मिळाला आणि लोकांचा टॅक्स कमी झाला हद्दवाढ भागातला. आणि शहर भागातली आपली पेठ, चाळीसगाव रोड, साक्री रोड, देवपूरचा भाग असेल, या भागामधलं आपलं असेसमेंटचं काम अंतिम टप्प्या होतं, तिथलं टप्प्यामध्ये होतं. त्या त्या सगळ्या सुनावण्या पूर्ण करून आपण त्यांची अंतिम यादी आता प्रसिद्ध केलेली आहे. त्यांना पण आपण सव्वीस टक्के आधीचा जुना रेट होता तो तीस टक्क्यांनी आपण त्याचं टॅक्सेशन या याच्यामध्ये केलं. काम.
काम मोठ्या प्रमाणावर आपण याच्यामध्ये या पूर्ण वर्षभरात कंप्लीट केलं आणि आज आपण हे शहराचं जवळजवळ त्र्याण्णव चौऱ्याण्णव कधी किंवा पंच्याण्णवमध्ये कधी नगरपालिका असताना जे असेसमेंट झालेलं होतं एकत्रित त्या शहराचं, त्याच्यानंतर पहिल्यांदा ही सगळी एकत्रित प्रक्रिया आपण पार पाडलेली आणि याच्यामध्ये आपण टॅक्स पूर्ण शहराला आता एका दराने एका याच्यामध्ये लावायचा प्रयत्न केलेला आहे. सोबत सोबत आपली पाणीपट्टीची आणि घरपट्टीची बिलं वेगळी वेगळी दिली जायची, त्याचा पण मोठ्या प्रमाणावर फटका, आर्थिक फटका महानगरपालिकेला पण बसला, नागरिकांना पण इनकन्व्हिनियन्स होता टॅक्स भरताना. सो या गोष्टीवर पण आपण काम केलं. आता एकत्रित बिलं निघतील. या सगळ्याचा परिणाम असा झाला की छत्तीस टक्क्यावरनं तीस टक्क्यावर जेव्हा आपण आलो तेव्हा जवळजवळ आपली जी डिमांड आहे ती डिमांड जवळजवळ बा बावीस कोटींनी बावीस चोवीस कोटीच्या आसपास रकमेनी कमी झाली आणि खरोखर या नागरिकांना याचा हद्दवाढ भागातल्या तरी रिलीफ त्यांना दिसून येईल, कारण ते गेले दोन तीन वर्ष टॅक्स भरतात त्याच्यामुळं. तर हा रिलीफ आपण द्यायचा प्रयत्न केला. त्यासोबत आपण आता जवळजवळ महिना आपला गेला ह्या सगळ्या टेक्निकल गोष्टी सॉर्ट आउट करायला, सगळ्या एकत्रित करण्याला, तर ही नवीन रिकॅल्क्युलेशन करण्याला छत्तीसची तीस पुन्हा घसाराचे स्लॅब लावून हे करायचं होतं. तर त्यामुळं आता हा जो एक महिन्याचा डिले झालेला आहे तो आपण याच्यात असं जाहीर करतो की एकतीस मेपर्यंत म्हणजे पुढचा पूर्ण महिनाभर आपण ते दहा टक्के रिबेट आपल्या याला लागू ठेवलेला आहे. त्यानंतर पूर्ण जून महिना तो आठ टक्के रिबेट असणार आहे नागरिकांसाठी उपलब्ध आणि जुलैमध्ये सहा टक्क्याचा रिबेट उपलब्ध असणार आहे. सोबत सोबत आपण असंही जाहीर करतोय की मागच्या याच्यामध्ये जी थकबाकीची रक्कम होती, नागरिकांना आपण शास्ती माफी केली होती पण लोकांनी पैसे भरले नव्हते, तर या लोकांसाठी या महिनाभरासाठी एक मे महिन्यापर्यंत एकतीस मेपर्यंत शंभर टक्के शास्ती माफी पण लागू असेल आणि दहा टक्क्याचं रिबेट पण हे असेल. आणि ज्या ज्या थकबाकीदारांना अगदी मार्च एंडपर्यंत पैसे भरता आले नव्हते त्यांच्यासाठी हा एक महिन्याचा बोनस पिरियड आपण उपलब्ध करून देतो. त्याच्यामध्ये नागरिकांनी हे सगळं त्यांचे ड्यूज क्लिअर करून घ्यावे असं माझं आवाहन राहील. आणि पूर्ण या सगळ्या प्रोसिजरमध्ये जी वाढ झालेली आहे, सर्वेक्षणाच्या आधीच्या मालमत्ता होत्या त्या जवळजवळ सत्याहत्तर हजार मालमत्ता होत्या आपल्या, आणि आज सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर ती जी मालमत्तांची संख्या आहे ती एक लाख त्र्याहत्तर हजार मालमत्ता आपल्या जवळजवळ वाढलेल्या आहेत, म्हणजे झालेल्या आहेत. म्हणजे जवळजवळ एक लाखभर मालमत्ता आपल्या या पूर्ण याच्यामध्ये वाढल्या, त्या टॅक्स नेटमध्ये आणायचा प्रयत्न केला आपण आणि यांना टॅक्स लावायचं काम आपण केलेलं आहे. हे फार महत्त्वाची गोष्ट आपल्यासाठी होती आणि आपण तो प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या प्रोसिजरमध्ये आमचे सेक्रेटरी महोदय डॉक्टर के एच गोविंदराज सर, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, आपले आमदार अनुप भैया अग्रवाल असतील, राम भदाणे साहेब असतील, रावल साहेबांचे, या सगळ्यांचं मार्गदर्शन आम्हाला होतं. यांचं यांचे वेळोवेळीचे काही त्यांच्या सूचना होत्या, त्या सगळ्या इन्कॉर्पोरेट करून आपण हा धुळेकरांना रिलीफ देण्याचा प्रयत्न आपण या सगळ्या प्रोसिजरमध्ये केलेला आहे. मला आशा आहे की नागरिक हा कर वेळेवर भरतील आणि आम्हाला याच्यामध्ये सहकार्य करतील.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.